खूपच मनसोक्त दर्शन घ्यायला भेटतं आपल्याला, एकदम म्हणजे घाई नाही आहे, खूपच छान आरामात दर्शन घेतलं आपण आणि व्हिडिओ पण काढायला भेटले आपल्याला बाप्पाची.
दोन तुकडे
घर से कचरा आणि
ह्याच्यामध्ये लिहिलंय, मुख से मीठे बोल बोलने वाला ही सबका स्नेही बन सकता है. तर रिलेशन जर चांगले बनवायचे असतील तर आपल्या बोलमध्ये
आपल्या साखर आणि गुलाबासून बनवलाय, मी गोडच आहे, हो का नाही बनव. जय श्रीराम मित्रांनो, आज बावीस जानेवारी आहे आणि आज गणेश चतुर्थी पण आहे, माईची गणपतीचे असतात आज आपले. सो आज आपण चाललो चिरनेरला. सर म्हणजे आपले जे मित्र मित्र आहेत, दाखवतो कोण कोण आहे. होय ओमी, ओमकार भाई, प्रणव भाई, थोडा आणि प्रेत,
चप्पल ठेवायची जागा चांगली बघा हो माझी.
एकूण चौघजण चाललोय आपण चिरनेरला गणपती दर्शन घेऊ. आज शुभ दिवस आहे म्हणजे बघा पुढे ब्लॉग आपला. कुठे चाललो रे गाड्या? चेन्नई. चेन्नई चालले नाही, सगळं चेन्नईला चालले. घर से कचरा निकाल, गाडीवाला आया, घर से कचरा निकाल.
त्याला गाडी आवडला. इथं गेलतो रे.
आता आपण चिरनेरला पोहोचलेलो आहोत. थोडा आतमध्ये जायचं, थोडा रस्ता भटकलेलो. या ओमकारच्या मध्ये रस्ता भटकलेलो, ओमकारने मॅप चुकीचा बघितला.
मुला का प्रणव पाटील मुला काय पण आरोप नका लावू.
घेऊन येताना खाऊ घे गुलाबजाम.
सिद्धूला वाटलं ते.
आपलं दर्शन खूप छान झालेलं आहे आणि खूप पटापट दर्शन झालं आपलं, खूपच छान वाटलं. आणि इतर देवस्थानासारखं इथे आपण जेव्हा दर्शनाला येतो ना तर खूपच मनसोक्त दर्शन घ्यायला भेटतं आपल्याला. एकदम म्हणजे घाई नाही आहे, खूपच छान आरामात दर्शन घेतलं आपण आणि व्हिडिओ पण काढायला भेटले आपल्याला बाप्पाची. तुम्हाला दाखवतो मी. एखाद्या फुटू शकत नाही, एखाद्या फुटू शकत नाही नारळ जरा.
आता चमाटे होता कधी कधी. आता कारण नको दाखवू बाबा. हा ते
नाही बाबा, नाही नाही नाही.
काय दोन तुकडे एक याच्यात मॅच जिंकू दे.
फुटला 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 याला खतरनाक जीभ लावली की काय? हो बरोबर, परफेक्ट पडलं. कापल्यासारखं वाटते दोन. पहिले दर्शन कसं झाला?
मस्त आला. म्हणजे काय ना एकदम मस्त.
एकदम मस्त ना? ए दर्शन कसं झालं ओंकार? दर्शन कसं झालं सांग.
मस्त.
प्रणव दर्शन कसं झालं?
थांब थांब जरा. रांगेत.
सांगू, इथे जे आहे ना दाखवलं गेलेलं आहे की तुम्ही आता श्री गणेशाचं दर्शन घेऊन आलात की नाही, तर श्री गणेश असं का म्हणतात? श्री म्हणजे श्रेष्ठ. तर आपल्याला तर श्री गणेशासारखं जर श्रेष्ठ बनायचं असेल तर आपल्याला त्यांच्यासारखे कर्म करावे लागतील. आपल्या जीवनातल्या खऱ्या अर्थाने जर विघ्नाला दूर करायचं असेल, जसं बघा श्री गणेशाला एक नाव दिलं गेलेलं आहे, त्यांना म्हणतात ओमकार. तर ओम म्हणजे काय? ओम हा शब्द आहे ना तीन शब्दांनी बनला, अ, उ आणि म. अ म्हणजे आचरण, उ म्हणजे उच्चारण आणि म म्हणजे मनन. मी आत्मा शांत स्वरूप आहे. त्याच प्रकारे इथे दाखवलं गेलेलं आहे की आपण बघा श्री गणेशाला जे आहे ना त्याच्यावर आपण जास्वंदीचं फुल अर्पण करतो. तर जास्वंदीचं फुल का अर्पण केलं जातं? तर जास्वंदीच्या फुलाला बघा दाखवलं गेलं आहे लाल, आणि त्याच्यामधून आहे ना एक डेट निघतो आणि त्याच्यावर आहे ना छोटे छोटे बिंदू असतात आहे ना, तर बीज असतात. तर ते का दाखवलं गेलंय? तर आपण मनुष्य या सृष्टीवर राहतो आहे ना, तर आपण तुम्हाला कोणी विचारलं तुम्ही कुठे तुम्ही कुठले, तर आपण काय सांगतो, मी चिरल्याचं आहे, चिरल्याचं आहे, मी चिरनेरचा आहे. म्हणजे आपण आपलं इकडे गाव समजतो, पण खऱ्या अर्थाने हा आपलं नाही आहे, आपण इथे टेम्पररी आहोत. म्हणून तर आपल्या दुःखाला पण फेस करावं लागतं. तर खरं आपलं घर कुठे आहे? तर ह्या चंद्र सूर्य आकाश तारांगणांच्या सुद्धा पार, ज्याला परमधाम शांतीधाम असं म्हटलं गेलं. आणि ते बघा आजूबाजूला तिथे लाल दाखवला रंग, आणि त्याच प्रकारे इथे हे जे डॉट दाखवले गेलेत ना, हे डॉट म्हणजे कोण आहोत? तर आपण सर्व आत्मा आहोत. प्रकारे श्री गणेशाला जे आहे आपण एकवीस मोदक अर्पण करतो. ते एकवीस मोदक का दाखवले जातात? तर परमात्मा या सृष्टीवर आपल्याला एकवीस जन्माचं सुख शांतीचं प्रॉपर्टी देण्यासाठी आलाय. म्हणून बघा श्री गणेशाच्या आठवणीमध्ये ना आपण स्वस्तिक काढतो. तर स्वस्तिक का काढलं जातं? तर स्वस्तिकचा अर्थ होतो स्व म्हणजे स्वतः आणि अस्थि म्हणजे अस्तित्व. तर स्वतःचं अस्तित्व इथे दाखवलं गेलंय. हे चार युग आहे, सतयुग, त्रेता, द्वापर आणि कलयुग. तर सतयुग त्रेतायुग हे जे दोन युग होते ना, हे सुख शांतीवाले होते. सतयुगमध्ये आपले आठ जन्म, त्रेतायुगमध्ये बारा, आणि ईश्वर या सृष्टीवर जे ज्ञान सांगायला आलं तो एक जन्म. तर असं मिळून ईश्वर आपल्याला एकवीस जन्माचं सुख देण्यासाठी आलेला आहे. आणि दुसरं ह्याच्यामध्ये ईश्वराचं वरदान आहे.
आता एक एक वरदान उचला. याच्यात ईश्वराचं वरदान आहे, ते तिथे एकच घ्यायचं.
आज गणेशाची गणेशाच्या निमित्ताने जे आहे आपण त्यांच्याकडनं हे वरदान ठेवलेलं आहे. ह्याच्यामध्ये तुमच्या लाईफमधली जी काही प्रॉब्लेम्स आहे त्याचं सोल्युशन जे आहे ना त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे.
घे.
तर तुम्ही ते सांभाळून ठेवा, कधी काही प्रॉब्लेम येईल तर तेव्हा ते तुम्ही काढल्या तुमची एनर्जी तुम्हाला पुन्हा मिळेल.
प्रत्येकाने घ्या, मी नंतर सांगते तुम्हाला.
ह्याच्यामध्ये लिहिलंय, मुख से मीठे बोल बोलने वाला ही सबका स्नेही बन सकता है.
हम्म.
तर रिलेशन जर चांगले बनवायचे असतील तर आपल्या बोलमध्ये मधुरता असली पाहिजे.
हां.
कारण कसं आपण युथ असल्यावर एकमेकांची थट्टा मस्करी जास्त करतो किंवा काय, त्याच्यामध्ये मग आपसमधले रिलेशन तुटतात, असं आहे.
हां. बरोबर आहे. हां.
तर ते तुम्हाला सोल्युशन दिलेलं आहे.
एनर्जी भेटेल मला पण.
काय
सोचो कम, कर्तव्य अधिक करो.
सोचो का कर्तव्य अधिक करो. दाखव दादा.
हा,
समजला तुम्हाला अर्थ? समजला?
है ना, है ना.
समज आ गया.
तुमचं आहे सोचो कम और कर्तव्य अधिक करो, म्हणजे जास्त विचार अं, हा कमी करा विचार, हा काम जास्त करा.
कमी करू आणि काम जास्त करू.
असं आपण काम कमी करतो आणि विचार होईल की नाही, कसं होईल, हे जे निगेटिव्ह संकल्प आहेत ना ते अजून आपल्या लाईफमध्ये विघ्न आणतात. असं
तुझं काय रे?
जिसको चाह है उसको राह मिल जाती. कुठलंही तुम्हाला जर काम करायचं असेल तर आतून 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 आधी तयारी असली पाहिजे, तर आपोआप रस्ते उघडतात.
खुश नका करू त्याला.
हो.
असं आहे. ते क्षण जीवन यात्रेचे एक पाऊल आहे.
याचे यात्रेचे हाचे
हा, म्हणजे आपली लाईफ आहे ना ही एक जर्नी आहे आणि त्या जर्नीमध्ये जर आपल्याला सक्सेस व्हायचं असेल तर अ, बुद्धीमध्ये सतत असणं गरजेचं आहे की मी एक यात्री आहे, यात्री आहे. एखाद्या गोष्टीमध्ये जेव्हा आपण अडकून पडतो ना मग ते पुढे जाऊ शकत नाही. म्हणून अ, काय म्हणतो ना त्याला एक अ, कुठल्याही गोष्टीमध्ये मोह नसला पाहिजे असं. आणि प्रत्येक क्षण जी आहे ना त्याचा आपल्याला योग्य तो वापर करणं गरजेचं आहे.
मैं मुख से मीठे बोल बोलने वाला ही सबका स्नेह बनता है. सांग म्हणा. आपल्या तोंडातून सगळा गोडच निघतो भाई. आपल्या साखर आणि गुलाबासून बनवलाय मी, गोडच आहे. हो का नाही बनव?
हो, नक्की.
नक्कीच. आज निघतोय आपण. दर्शन आपलं खूप छान झालं. आता डायरेक्ट थेट घरी जाऊ आणि ओम ओमकारला बोलवलं जॉबला. भैयाला कधी पण जॉबला बोलवतात, एक दिवस सुट्टी घेऊ शकत नाही.
भैया भैया भैया. येईन
चला मग डायरेक्ट आपण आता घरी भेटू आणि ब्लॉग घरीच आपण एंड करू.
शटडाऊन आहे तो. डायरेक्ट तीनला निघ.
सो आता आपण दर्शन घेऊन घरी आलेलो आहोत, घरी पोहोचलो आणि दर्शन आपला खूप छान झाला आणि खूपच आरामात गेलो आणि खूपच आरामात आलो आणि म्हणजे जास्त अडचण पण झाली नाही आणि गर्दी पण होती, पण खूपच छान दर्शन मिळालं आपल्याला. सो आजचा व्लॉग आपण इथंच एंड करतोय. व्हिडिओ जर आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. ठीक आहे, चला बाय बाय.